सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं स्वागत करतो. आणि आज ही पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण एवढंच आहे की मी आज आमच्या कार्यकर्त्यांची सकाळी पक्ष कार्यालयात बैठक बोलावली होती आणि त्या बैठकीमध्ये मी माझं म्हणणं कार्यकर्त्यांसमोर मांडल्यानंतर कार्यकर्त्यांनी एकमुखाने प्रत्येक गोष्टीला उत्तर देत सांग दोन तीन लोकांचा सुद्धा त्याच्यात आहे, शेवटी कुठल्या पक्षात जायचं काय, तर त्याच्यामध्ये त्यांचा सुद्धा मी प्रत्येकाचा किंवा आमच्या बाजूच्या कार्यकर्त्यांनी त्याचा समाधान केलं का आपण कुठं जायचं. पण जवळजवळ बहुसंख्य म्हणजे नव्याण्णव टक्के लोकांच्या याच्यामध्ये आपण जायचा तर बीजेपी बीजेपी मध्ये जाऊया असा प्रत्येकाचा म्हणणं होऊन गेला. आणि त्याप्रमाणे मी सुद्धा ते मान्य केलं का कार्यकर्त्यांचा फार महत्वाचा वाटा असतो, एका नेत्याकडून कुठल्या याच्यात जाऊन चालत नसतो. त्या पद्धतीने त्यांनी सर्वांनी एकमुखानी चर्चेला पूर्ण विराम दिला आणि बीजेपी मध्ये आपण जाऊया. जे म्हात्रे यांना मानणारी मंडळी जी आहे त्या मंडळींनी मला आजच्या दिवशी बीजेपी मध्ये जाण्याचा सल्ला बोलले तरी चालेल, शेवटी तो सल्ला सुद्धा असू शकतोय, त्यांचा विचार सुद्धा महत्वाचा असतो. परंतु मी बीजेपी मध्ये जाण्याचा एक आपल्याला सांगतो, गेल्या एकोणतीस तारखेला मी एक बैठक घेतली होती आमची पार्टीची तिन्ही तालुक्याच्या. त्या तालुक्यामध्ये त्या सर्व कार्यकर्त्यांना मी सांगितल्यानंतर का आजपासून मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो. त्यावेळी त्या कार्यकर्त्यांनी मला तसं काय एकदम नाही, प्रत्येकाची भावनिकी असतो, मला दोन तास माझ्याशी चर्चा केली, सर्व काय होत गेलं. पण ही मीटिंग संपल्यानंतर मला रामशेठनी फोन केला, अरे जयंत तू महाविकास आघाडीतून बाहेर पडलास, मग यायचा आला तर आपल्या बीजेपी मध्ये या. मी सांगितलं रामशेठ मला कार्यकर्त्यांशी चर्चा करावी लागेल, का माझा तो एकट्याचा निर्णय असू शकत नाही. आणि त्याप्रमाणे मी चर्चा केली कार्यकर्त्यांशी आणि आज तो दुपारी एक वाजता त्याच्यावर पडदा पडला आणि आजपासून मी बीजेपी मध्ये जातो असं आपल्या सर्वांसमोर जाहीर करतो. माझे सर्व कार्यकर्ते बीजेपीच्या सोबत आहेत. आता या अशा परिस्थितीत तो पक्ष प्रवेश कुठे करायचा ती जागा रामशेठनी विचारलं मला, आपण कुठे घ्यायचा पक्ष प्रवेश. तर मी सांगितलं तुम्ही मला जी सांगाल ती जागा, सांगाल ती तारीख. आणि त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं सात तारखेला भगत साहेबांची पुण्यतिथी आहे आणि ते माझ्याच गावातले आहेत, आमचे माझे तसे पुरुष म्हणजे भगत साहेब, तात्या, दिबा पाटील, विवेक पाटील असतील, ही सर्व नेते मंडळी पुरुष आहेत. आणि एका आमच्या नेत्याच्या पुण्यतिथीच्या दिवशी पक्षप्रवेश करण्याचा म्हणजे पहिल्यांदाच दुसरा एक पक्ष शेका पक्ष सोडून पहिल्यांदाच बीजेपी मध्ये जात असताना आणि भगत साहेबांसारखा निष्ठावंत आणि चांगला काम करणारे आम्हाला जे म्हणून धडे गुणावले घडवले त्यांच्यासारख्या पुण्यतिथीच्या दिवशी माझा पक्षप्रवेश होतो, याच्यापेक्षा मोठा आणखी आनंद कुठलाच नाही. पक्ष हा प्रत्येक ठिकाणी आहेच, मग कोणी कुठल्या पक्षात जावं, काय करावं त्या पद्धतीने ते होत असतो. पण ते सर्व नीट क्लीन झाल्यानंतर आता मी आपणा सर्वांच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलंय का मी आजपासून बीजेपी मध्ये ऑफिशियली ज्या दिवशी माझ्या खांद्यावर काय याच्यावर गे पडेल त्या दिवशी मी ऑफिशियली झालो, पण आजपासून मी बीजेपी मध्ये पक्ष प्रवेश करण्यास तयार झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मिळाला त्याच्यामुळे याच्यापुढे मी काय बोलणार. एबी फॉर्म मिळाला म्हणजे मी अधिकृत उमेदवार झालो आणि अधिकृत झाल्यावर अधिकृत काम करून त्या इथपर्यंत आम्ही पोहोचलो. आमचं काम आम्ही प्रामाणिक केलं, त्यांचं काम त्यांनी प्रामाणिक केलं आणि त्याचं फल तुम्हाला समोर दिसलं. आणि जर एबी फॉर्म नसता तर आम्ही उभे अपक्ष आहोत की नाही आहोत ते तेव्हा कळलं असतं. पण आता एबी फॉर्म मध्ये इथे कुठला दुसरा विषय येत नाही असं मला वाटतं.
आता आपण एक करावा लागेल भविष्यात एक सामाजिक
सांगतो, जेव्हा सन्माननीय भाऊ नगर नगराध्यक्ष होते दोन हजार ते दोन हजार पाच, त्यावेळी पण तुम्ही बघा विरोधात त्यावेळी काँग्रेस आणि हे होते, त्यावेळी त्यांची पण कामं भाऊंनी न चुकता, म्हणजे पक्षातलेच सांगायचे की त्यांची कामं विरोधकांची नाही करायला पाहिजे, पण भाऊ त्यातले नाही आहेत. भाऊंकडे आज तुम्ही देखील आहात पत्रकार मंडळी की भाऊ हे पक्षविरहित, म्हणजे त्यांना कोणी पक्षाचं असं बोलत नाही, सर्व येणाऱ्यांची कामं होतात. त्याच पद्धतीने आता तुम्हाला इथून पुढे आणि तीच आम्हाला आमच्या झळक आहे असं मला म्हणायचं. माझ्याकडे पण कधी कोण आलं तर कुठल्या पक्षाचा तरुण सहकारी आहे किंवा ज्येष्ठ ते मी कधीच विचारत नाही. त्यांची जी अडचण आहे ती अडचण एक सामान्य नागरिक म्हणून आम्ही प्रामाणिक सोडवण्याचा प्रयत्न करतो. जी आहे ती राहणारच. हे तुम्ही आता प्रश्न, जसं मी टॅक्स संदर्भात सांगितलं, ज्या भूमिका आहे किंवा भाऊ ज्या आता वरच्या प्रक्रियेत भाऊ एंट्री करणार, म्हणजे जसे रामशेठ असतात त्यांच्या इथे भाऊ जाऊन बसून तर ते लोक ठरवतील. आणि आता तुम्ही गेल्या दीड महिन्यापूर्वी जे गव्हाणला तोडक कारवाई झाली त्याच्यात मी आणि स्वतः रामशेठ ठाकूर साहेब सुद्धा होते, ते तुम्ही स्वतः बघितले, पत्रकार बंधू होते. त्याच्यामुळे ही तोडक कारवाई किंवा अन्याय होताना नागरिकांवर ही मंडळी कधीच बघत नाही. हे तर तुम्ही आता आता दीड महिन्यापूर्वी बघितले तेव्हा तरी चर्चा पण नव्हती, त्याच्यामुळे तुमच्या समोरच त्याचं उदाहरण आहे असं मला वाटतं.
एक तर म्हात्रे साहेबांचे
त्या सगळ्यांकडे बघूनच आम्ही काम करण्याची आमची जी क्षमता झालेली त्याच्यामुळेच झाली.
भाई भाई जयेश पाटील भाई जयेश पाटील साहेबांनी या सर्व
त्याच्यामुळे ते कधी आमचं आम्ही त्याच्यापासून दूर जाणार नाही. कशावर तिथून सन्माननीय जयंत पाटील साहेब यांची सीट जेव्हा विधान परिषदेची जेव्हा शिवसेनेचे उमेदवार देऊन जी बिनविरोध होणारी निवडणूक आहे ती जिथे निवडणूक लागली तिथेच तो विषय आलाय. हे मला वाटतं सन्माननीय जयंत म्हात्रे साहेबांनी देखील सांगितलं असेल. त्यावेळी तर कुठलं इलेक्शन पण नव्हतं, चर्चा पण नव्हती, काहीच नव्हतं. त्याच्यामुळे तिथूनच ही उतरती काळा लागलेली. आणि मग तिथून मग नंतर शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार होते, त्यांच्या अगेन्स्ट फॉर्म भरणं. मग जिथे आता मला सांगितलं की आता बघितलं कोणीतरी मुलाखत दिली की जे म्हात्रेंनी म्हणजे यांनीच फॉर्म उरणला भरून असं केलं, असं नाहीये. मग एबी फॉर्म नसताना हा अपक्ष असतो तर मग बोलायला तुम्हाला होतं की बाबा अपक्ष भरलाय, हे तर एबी फॉर्म वर भरलेले. आणि जिथल्या सीट सोडल्या तुम्हाला सांगतो, मला वाटतं काँग्रेसचे सुदाम पाटील बोलले का, आता तुम्हाला सांगतो की ही जर असं बोलत असतील तर मला त्यांना देखील एक प्रश्न आहे की दोन हजार सतराला खारघरमध्ये जेव्हा अजित अडसूळ यांची सीट उभी होती त्यावेळी देखील महाविकास आघाडीत होतो आणि त्यांनी त्यावेळी काँग्रेसची सीट उभी केली होती, त्यांनी अडीचशेच्या आसपास मतं मिळवली होती आणि अजित अडसूळ यांची सीट फक्त पाच मतांनी गेली होती. मग आम्ही तेव्हा कुठे पत्रकार परिषद घेऊन बोललो का की असे कुठे कुठे आता मैत्रीपूर्वक लढाई लढत होते, सगळीकडेच होतं, हे काय इथेच होतं किंवा असं नाही. परंतु त्याच्यात पण ज्या सीट सुटल्या त्या सीट मागे तरी महाविकास आघाडीचा धर्म पाळलाय का, तर तो नाही उत्तर आहे त्याच्यावर.
आमच्या देखील प्रत्येकाचा कुठे ना कुठेतरी खालीचा वाटा आहे. अशा प्रकारे चौतीस वर्ष ज्या एकरंगी एकपक्षीय संघटनेसोबत कायम संघर्षाचं, आम्ही कधीच सत्तेत नव्हतो, सत्तेत नसताना देखील कायम संघर्ष करत जे कार्यकर्ते आजपर्यंत देखील दोन सप्टेंबर माझ्या नजरेत जी आली ती त्याच्यामध्ये पहिलं सप्टेंबर जिथे महाराष्ट्रामध्ये शेतकरी कामगार पक्ष म्हणजे दिबा पाटील साहेब आणि दिबा पाटील साहेब म्हणजेच शेतकरी कामगार पक्षाची ओळख होती. तशी ओळख असताना देखील दिबा पाटील साहेबांनी ज्यावेळी इतकी वर्ष त्या डाव्या विचारसरणीचं काम केलं, ती डावी विचारसरणी सोडून अचानक जो हिंदुत्ववाद आहे अशा शिवसेनेमध्ये प्रवेश करून या इथे प्रकारचे लढवले. त्यावेळी सगळ्या अखंड महाराष्ट्राचा लक्ष लागून राहिला होता त्या निवडणुकीवरती. परंतु त्यावेळेला देखील शेतकरी कामगार पक्षाच्या बहादर कार्यकर्त्यांनी, निष्ठावान कार्यकर्त्यांनी खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांना एकावन्न हजार मताधिक्याने निवडून आणून दिलं. त्यामुळे शेतकऱ्या शेतकरी कामगार पक्षाचा जो इतिहास आहे तो जागृत आहे. त्याच्या नव्वद हे दुसरं सेक्टर तर मी पाहिलं तर दोन हजार चार साली दोन हजार चार साली रामशेठ ठाकूर शेतकरी कामगार पक्ष सोडून गेले. संघटना ही कायम व्यक्तीपेक्षा मोठी असते. या बाबतीत भाऊंनी आधीच सांगितलं की संघटना कोणती संपत नाही, कुठली संघटना संपावी या हेतूने आम्ही इथे बसलेल्या कोणीही दुसऱ्या पक्षात जाऊन प्रवेश केलेला नाही. आमचं म्हणजे बसलेल्यापैकी कोणाचाच कोणाच्या बाबतीतही आता पण आता झाला गेला भाऊजी ज्या ज्या गोष्टींचा उहापोह आपल्यासमोर केला तो आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत आहे. त्यामुळे आता कोणालाही कुठलाही रोष, राग, कोणताही आरोप आमच्याकडनं नाहीये. त्याच्यामुळे नक्कीच दुःख होत आहे, परंतु मोदी सांगितल्याप्रमाणे आजचा कार्यकर्त्यांचा विषय होणार आहे. कार्यकर्त्यांच्या विषयासाठी कुठेतरी सत्तेच्या सोबत राहून सत्तेच्या सोबत राहून कार्यकर्ता टिकावा, कार्यकर्ता टिकला तर नेता टिकतो, ही राजकारणातली आजची व्याख्या आहे. गुरुबाबाच्या विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे की बाबा डावी विचारसरणी टू उजव्या विचारसरणी, आम्ही डावी विचारसरणीचे गेले कित्येक वर्ष पाविक आहोत, त्यामुळे डावी विचारसरणी ही अगदी झटकन झटकून आम्ही काही तिकडे जाणार नाही किंवा गेलेलो नाही. परंतु आज आपण जर महाराष्ट्राची परिस्थिती बघितली, राजकीय परिस्थिती बघितली तर अजितदादा पवार साहेब यांचा जो राष्ट्रवादी पक्ष आहे तोही डाव्या विचारांचा आहे. तो जर पक्षाचा एखादे जे प्रमुख आहे ते जर तिथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून जनतेला चालतात, त्याचप्रमाणे शिवसेना आणि त्यांच्या विचारसरणीची जरी असली तरी त्याच्यामध्ये देखील असणारे खूपसे लोक आहेत ती डाव्या विचारांचे. भाजप पक्ष जरी पकडला तरी काँग्रेसमधनं अर्धहून जास्त तिथे गेलेली लोक आहेत. म्हणजे अशा अवस्थेत काँग्रेस पक्षात गेलेले, शिवसेनेत गेलेले, विरुद्ध राष्ट्रवादीत गेलेले अनेक आमदार आज महाराष्ट्राच्या पटलावर बीजेपी मधनं आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे मला खात्री आहे की ज्याप्रमाणे महाराष्ट्राने त्यांना एक्सेप्ट केलं त्याप्रमाणे पनवेल, उरण आणि खालापूरमधील जनता देखील आम्ही जे अगदी डावी विचारसरणीचे आहोत परंतु तिथे जाऊन बसलो तरी आम्हाला एक्सेप्ट करतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि आज जे काय आहे इतक्या वर्षाचा जो आमचा लाल बाजू होता तो आज आम्ही आमच्या गोंधळाला खाली घातला.
आता एक शेवटचा प्रश्न आहे.